नमस्कार मित्रांनो, एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया जो भारतामध्ये जे काही एअर स्पेस आहे, विमान वाहतूक, त्याचे पूर्ण कंट्रोल त्यांच्याकडे आहेत एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाकडे. एअरपोर्ट्स असतील किंवा ट्रॅक्स असतील किंवा पाथ्स असतील सगळ्यांचे, तर त्याच्यामध्ये एक चांगली संधी आलेली आहे आपल्याकडे, आपल्यासमोर आपल्याकडे ती आहे air traffic control junior executives. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यांची जी वेबसाईट आहे airports authority of India A A I dot aero he open होत नाही आहे, बऱ्याच वेळा ओपन होत नाही. त्यामुळे तुम्ही थोडं पेशन्स दाखवावं लागेल ओपन होण्यासाठी. Recruitment of dashboard, recruitment dashboard वगैरे हे मगापासून मी ब बऱ्याच वेळ ला झाला ओपन होत नाही आहे. ओपन होते पण वेळ लागतो. तर त्याच्यामध्ये जी अपॉर्च्युनिटी आहे त्याचे मी लिंक तुमच्यावर शेअर करतोय. ती advertisement number zero two slash two zero two five C H Q ही आहे junior executive air traffic controller. खूप चांगली अशी संधी आहे. जवळजवळ तेरा लाखाचं पॅकेज तुम्हाला इकडे मिळू शकतं. आणि क्वालिफाईंग क्रायटेरिया पण आपण बघणार आहोत. तीनशे नऊ जवळजवळ वॅकन्सीज, तीनशे नऊ स्थानांची त्यांना भरती करायची आहे आणि याच्याबद्दलची ही नोटिफिकेशन आहे. एज्युकेशन एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते B S C in physics or mathematics किंवा bachelor's degree in engineering in any discipline एवढेच त्यांचं क्वा क्वालिफिकेशन एज्यु एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे. Proficiency in both spoken and written English is very important. यांनी फक्त दहावी प्लस बारावी लिहिलेलं आहे, पण ती जी प्रोफिशियन्सी आहे ती अतिशय क्रुशल आहे, कारण as a traffic air traffic controller तुम्ही जे जगभरामधून येणारे पायलट्स आहेत, विमानं त्यांचे स्वतःच घेऊन त्यांचे जे तुम्ही कॉर्डिनेट करणार आहात, त्यामुळे तुमचे इंग्लिश हे प्रॉपरली स्पोकन आणि तुमचे प्रोनाऊन्सिएशन वगैरे सगळं व्यवस्थित असणे अतिशय गरजेचं आहे. Under tremendous stress you should be able to speak fluent English and that can be understood by the other party. हे अतिशय महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, काही ॲक्सिडेंट्स मागे असे झालेले आहेत ज्यावेळी एअर ट्रॅफिक कंट्रोलरमधले जे लोक होते, टिपिकली मी कोणाचं नाव घेऊ घेऊ शकत नाही, पण ते जे ॲसेंट असतात, आयरिश ॲसेंट असेल किंवा रशियन असेल किंवा चायनीज असेल, ते बेसिकली बाकीच्या जे English non native English speaking लोक आहेत त्यांना समजायला वेळ लागतो, त्यामुळे ते कळत नाही बऱ्याच वेळा. आणि क्रुशियल मोमेंटमध्ये जर असं जर कन्फ्युजन झालं कम्युनिकेशनमध्ये तर मोठी दुर्घटना घडू शकते. त्यामुळे इंग्लिशवरची कमांड आणि उच्चार आणि शब्दफेक अतिशय उत्कृष्ट असली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे इकडे. त्यानंतर degree should be from recognized or deemed university or from an apex institution recognized by government of India. Percentage of mark pass marks or equivalent for bachelor's degree. Candidates having a B E, BTech or B S c engineering are allowed to apply where research and qualification is prescribed as bachelor's degree in engineering. Departmental candidates possessing recognized, हे तुम्ही वाचल्यानंतर लक्षात येईल. मॅक्सिमम एज लिमिट सत्ता वर्ष सत्तावीस वर्ष आहे, चोवीस मे रोजी. रिलॅक्सेशन एज त्यांनी दिलेलं आहे. इम्पॉर्टंट डेट्स अतिशय महत्त्वाच्या. पंचवीस एप्रिलला ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होईल आणि क्लोजिंग डेट आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनचं ते चोवीस मेपर्यंत असेल.
Tentative date of computer based test ही नंतर तुम्हाला कळवण्यात येईल. आता महत्त्वाचा पे स्केल किंवा इमोल्युमेंट जे आहेत, तुमचा पगार जो असेल हा ग्रुप बी ई वन लेवलची ज्युनियर एक्झिक्युटिव्ह पोस्ट आहे, जी एंट्री लेवल जरी असली तरी पण याच्यानंतर तुम्ही जेव्हा काम करायला सुरुवात करता तेव्हा त्या इंटरनल ए आयच्या इंटरनल एक्झाम्स देऊन तुम्ही खूप मोठ्या चांगल्या पदावर आणि चांगल्या पगारावर तुम्ही नंतर पोहोचू शकता. त्यामुळे तेरा लाखाची सुरुवात या ज्युनियर एक्झिक्युटिव्हसाठी होणार आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स आपण पाहिलेले आहेत. Important instructions, Indian nationals only qualify. चोवीस मे रोजी तुमचा जो एज आणि अदर एलिजिबिलिटी क्रायटेरिया तो चोवीस मेचा कट ऑफ डेट पकडला जाईल. O B C certificate, E W certificate, S C S C certificate, disability certificate, P W B D, ex serviceman, caste the caste certificate वगैरे जे काही रिझर्वेशन्स आहेत त्याचे डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस जे आहे, बेसिकली सिलेक्शन प्रोसेस अतिशय महत्त्वाची आहे. ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर, करेक्ट ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर, आपली स्क्रुटनी केल्यानंतर आपल्याला सी जे कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे सी बी टी, त्यासाठी बोलावणं येईल. त्यासाठी ॲडमिट ॲडमिशन कार्ड तुम्हाला दिलं जाईल. या सी बी टीवर आधारितच ते जर तुम्ही क्वालिफाय केलात तर त्याच्यानंतर पुढचं पुढची प्रोसेस जी आहे ती पण अतिशय महत्त्वाची आहे. पुढची प्रोसेस त्यानंतर ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशन होईल तुमचं, त्यानंतर तुमची व्हॉइस टेस्ट होईल, त्यानंतर सायको ॲक्टिव्ह सबस्टन्स टेस्ट होईल, त्यानंतर सायकोलॉजिकल सायकोलॉजिकल असेसमेंट होईल आणि नंतर फिजिकल मेडिकल एक्झामिनेशन होईल, त्यानंतर बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन होईल आणि नंतर तुम्हाला पोस्टिंग मिळेल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. ओनली शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट्स, फक्त शॉर्टलिस्ट केलेले कॅन्डिडेट्सच application verification, voice test, psychoactive psychoactive substance test आणि सायकोलॉजिकल असेसमेंट, फिजिकल मेडिकल एक्झामिनेशनसाठी ग्राह्य पात्र होतील. त्याचे रोल नंबर दिले जातील. त्यानंतर हे जे अतिशय महत्त्वाचे आहे सायको सायको ॲक्टिव्ह सबस्टन्सेस टेस्ट जे आहे त्याच्यामध्ये हे जे पदार्थ आहेत, अंमली पदार्थ, amphetamine and amphetamine type stimulants, opiates and metabolites, cannabis, marijuana, S T S C, cocaine, barbiturates, benzodiazepine. त्यानंतर non negative screening test result of consumption of psychoactive substance will be sent for confirmatory test. आता कन्फर्मेटरी टेस्ट पॉझिटिव्ह आली तर तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जाईल, हे अतिशय ऑब्वियसली लॉजिकलच आहे. त्यानंतर सी बी टी टेस्ट नंतर सी बी टी टेस्ट झाल्यानंतर निगेटिव्ह टेस्ट, तुमचा जो सायकोॲक्टिव्ह सायको ॲक्टिव्ह सबस्टन्स आल्यानंतर, तुमची व्हॉइस टेस्ट झाल्यानंतर, तुमचे सायकोलॉजिकल असेसमेंट झाल्यानंतर, तुमची फिजिकल मेडिकल एक्झामिनेशन झाल्यानंतर, बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला फायनल ऑफर लेटर दिलं जाईल. त्यानंतर तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर I C O language I C A O language जे आहे त्याचे मिनिमम प्रोफिशियन्सी लेवल चार ऑपरेशनल हे तुम्हाला साध्य करावे लागेल. ते जर झालं नाही तर तुमचं टर्मिनेशन तुमचं टर्मिनेशन केलं जाईल, हे मला लक्षात घ्या. म्हणजे या ज्या वरच्या टेस्ट होत्या त्याच्या व्यतिरिक्त जॉईन झाल्यानंतर सुद्धा I C O I C A O minimum proficiency level चार ऑपरेशनल तुम्हाला साध्य करावे लागेल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. ॲक्शन अगेन्स्ट मिसकंडक्टर आहे त्याच्यामध्ये. ॲप्लिकेशन कसं करायचं, त्या त्याची जी पंचवीस तारखेला जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होईल तेव्हा पंचवीस मे एप्रिल रोजी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होईल. त्यानंतर मग तिथे गेल्यानंतर आपली सगळी जी माहिती आहे ती आपण भरणार आहोत. त्याची पूर्ण डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. ज्या फाईल्स आपल्याला अपलोड करायचे त्या फाईलचे टाईप आणि साईज हे पण त्यांनी मेन्शन केलेले आहेत. फोटोग्राफ कसे घ्यायचे, सिग्नेचरचे इमेज कसे घ्यायचे, हे सगळं त्यांनी लिहिलेलं आहे. ॲप्लिकेशन फी जी आहे ते एक हजार रुपये आहे, इन्क्लुझिव्ह ऑफ जी एस टी आणि ऑनलाईन मोडनेच फक्त करायचे आहे. S C, S T, P W D जे आहेत त्यांचे त्यांनी जर अप्रेंटिसशिप केलेलं असेल ए आय किंवा फिमेल कॅन्डिडेट्स तर त्यांना या फीज फीपासून एक्झम्पशन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढच्या जनरल इन्स्ट्रक्शन्स त्यांनी दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही वाचल्यानंतर याच्या लक्षात येईल. जास्त डिटेलमध्ये मी जात नाही. नेहमीच्या ज्या आहेत त्या no T A D A will be paid. तुम्हाला स्वतःच्या खर्चाने सी बी टी टेस्ट जी ज भारतभरामध्ये होईल त्याची नंबर ऑफ कॅन्डिडेटच्या जेवढे ॲप्लिकेशन येतील त्यानुसार वेगवेगळ्या भारताच्या शहरांमध्ये याची टेस्ट केली जाईल. त्या शहरापर्यंत पोहोचण्याचा ट्रान्स ट्रान्सपोर्ट अलाउन्स वगैरे तुम्हाला दिला जाणार नाही, तो आपला खर्च आपल्यालाच करायचा आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट ही हिंदी आणि इंग्लिश दोन्ही भाषांमध्ये होईल. आणि पुढचं सगळं जे फ्युचर कम्युनिकेशन आहे ते तुम्ही जे ईमेल अकाउंट ईमेल अकाउंट द्याल ॲप्लिकेशन भरताना त्याच्यावरच केलं जाईल. त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचं कम्युनिकेशन कोणा ए आयकडून तुमच्याबरोबर केलं जाणार नाही. त्यामुळे जे फ्रॉडलंट पर्सन किंवा एजन्सीज आहेत ज्या ज्या एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचे आम्ही एजंट आहोत असं म्हणून जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन दिली किंवा पैसे मागितले तर अजिबात त्यांना महत्त्व देऊ नका. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या ऑथेंटिक वेबसाईटवरून जी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल आणि त्यांच्या ऑथेंटिक ईमेल I डीवरून जे जे तुमच्याबरोबर कम्युनिकेशन केलं जाईल त्याच्यावरच फक्त विश्वास ठेवा. तर या संधीचा अवश्य फायदा घ्या. तीनशे नऊ ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि क्वालिफाईंग क्रायटेरिया पण जास्त कॉम्प्लिकेटेड नाही आहे. B S C in physics mathematics किंवा इंजिनिअरिंग कोर्स केलेला असेल तर तुम्ही हे करू शकता आणि या संधीचा अवश्य फायदा घ्या. जाताना शेवटी यूट्यूब चॅनलला लाईक करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. धन्यवाद.